सरकार सुटणार नाही तरी आपण फक्त शहा त्यांच्या हातात आपले ज्येष्ठ मंडळी त्यांच्या हस्ते देऊया आज कार्यक्रमासाठी पालकमंत्री आपल्या आले होते आपल्या सगळ्या मंडळींच्या वतीनं मी शहासाठी मंत्री महोदयाला विनंती केली आणि आपल्या एवढ्या सगळ्या विझी शेड्यूल मध्ये आपल्या परिवारावर प्रेम असल्यामुळं आज भाऊ या ठिकाणी आलेले आहेत आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी मनापासून त्यांचं स्वागत करतो या ठिकाणी भाऊ सगळे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष सभापती नगरसेवक म्हणजे सरपंच जिल्हा परिषदेचे मेंबर असे सगळेच पदाधिकारी या ठिकाणी आहेत या ठिकाणी सगळे गेली तीस पस्तीस वर्षापासून माझ्याबरोबर काम करणारे सगळे ज्येष्ठ मंडळी तरुण मंडळी विविध गावचे सरपंच आमच्या सगळ्या उपस्थित असलेल्या माय भगिनी फक्त आम्ही भाऊ एक आपण येणार आम्ही सगळ्यांना फक्त निरोप दिला होता परंतु आपल्या प्रेमापोटी या ठिकाणी एवढे कार्यकर्ते आहेत मागच्या वेळेला बोलावलं पण आपण थोडंसं बिझी शेड्यूल होतं त्यामुळे मी सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी पालकमंत्री महोदयाचं स्वागत करतो आणि ज्येष्ठ मंडळींना विनंती करतो की त्यांनी फक्त हे शाल भाऊच्या हात भाऊ थोडं हात हात मागून शाल घ्या स्वागत स्वीकारून दोन तास भाऊंना चहासाठी बोलवलंय चहा पण येणार आहे आजो त नगरी म आपल्या सगळ्यांचे सहकारी सांगोलाचे नेते आणि माझे मित्र सन्माननीय दीपक रावांच्या चहाच्या निमंत्रणावरून आज या ठिकाणी माझं येणं झालं गेल्या अनेक वर्षापासूनचे आव्हान रुग्णानुबंध आहेत पक्ष न पार्टीच्या पलीकडची आमची मैत्री पण आहे त्यामुळे आभा जेव्हा जेव्हा आग्रहानं सांगतात तेव्हा तेव्हा अभाव तुमच्या आम्ही येत असतो आणि जेव्हा काही तुम्ही काम सांगता जबाबदारी देतात तेव्हा पण आम्ही तुमच्यासोबत राहतो सातत्यानं या भागाच्या विकासासाठी काम करणारं एक नेतृत्व आहे तेव्हा आज चहा पाण्याच्या ठिकाणी आलोय पुन्हा आम्ही सांगतोय की पक्ष पाठी पलीकडची मैत्री आहे त्या फुलं कुठल्या नात्यात रूपांतरित होईल याच्यानंतर चर्चा करू आज आपला जो मुख्य विषय आहे की आपण दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सगळेजण या ठिकाणी जमलोय मी आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या मना मनापासूनच्या शुभेच्छा देतो आपल्या सगळ्यांची दिवाळी खूप सुंदर व्हावी आनंदमय व्हावी अशा पद्धतीच्या भावनाही व्यक्त करतो आव्हानाही दिवाळीच्या मना मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीची फटाक्याची आतशबाजी चालते चालू आहे त्या पद्धतीचे आणखी काही फटाके लवकरात फुटतील असे अपेक्षा व्यक्त बाकी अधिकच जास्तीचं न बोलता पुन्हा एकदा मी आपला सगळ्यांना दिवाळीच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि आबांच्या चा चा चाह्याची परवानगी मागतो जय हिंद जय महाराष्ट्र